मुंबई पोलिसांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला परवानगी तर दिली आहे, पण त्याचवेळी आंदोलकांना इशाराही दिलाय. अटी शर्तींचं उल्लंघन करून कायद्याचा भंग केला तर आंदोलन बेकायदेशीर ठरवलं जाईल आणि कायदेशीर कारवाई केली जाईल, असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. आता या आंदोलनासाठी नेमक्या कोणत्या अटी शर्ती घातल्या तेही आपण पाहूयात आणि त्यासाठी आपण जाणार आहोत मीडिया सेंटरकडे. तर आझाद मैदानात आंदोलनासाठी कोणकोणत्या अटी आहेत आपण बघतोय. आझाद मैदानावरती आंदोलनाला फक्त एकाच दिवसाची परवानगी मनोज जरांगे आणि आंदोलकांना मिळालेली आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच हे आंदोलन करता येणार आहे, त्यामुळे वेळेची मर्यादा पोलिसांनी ठरवून दिलेली आहे. या व्यतिरिक्त आझाद मैदानावरती केवळ पाच हजार आंदोलकच येऊ शकतात, ही एक मोठी अट पोलिसांनी या संपूर्ण आंदोलनासोबत घातलेली आहे. आणि जरांगेंसोबतची फक्त पाच हजार माफ करा पाच वाहनं आझाद मैदानापर्यंत जातील अशी सुद्धा एक महत्वाची अट आहे. इतर वाहनांना ईस्टर्न फ्रीवेने केवळ वाडी बंदर जंक्शनपर्यंतच मुभा असणार आहे. आखून दिलेल्या मार्गातूनच मोर्चा काढणं बंधनकारक असेल. तर अशा एकंदरीत आठ शर्ती आहेत. शिवाय परवानगीशिवाय ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही, ही सुद्धा एक महत्वाची अट असेल. आझाद मैदानामध्ये अन्न शिजवायला किंवा कचरा टाकायला सुद्धा मनाई आहे. आता पोलिसांनी घातलेल्या या ज्या अटी आहेत त्याच्यावरती मनोज जरांगेंनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
एका दिवसात मग मागण्या मान्य करा, नसता जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, तुम्ही जोवर मागण्या मान्य करता तोवर मला बसावं लागणार आहे.
या निर्णयाच्या विरोधात कोर्टात जाणार आहेत.
जाणार मी, ऑर्डरच नाही वाचली, संध्याकाळी याच्यावरती मी सविस्तर सांगणार. पण त्यांचं स्वागत आहे सरकारचं पण आणि मान्य न्यायदेवतेचं पण. मी म्हणलो होतो तुम्हाला आम्हाला न्याय मिळणार. जेवढ्या अटी येतात कायद्याने त्या सगळ्या अटीचं आम्ही शंभर टक्के पालन करणार. पण ही अट मात्र एक दिवसात मग तुम्ही अंमलबजावणी करा एक दिवसात. कायद्याच्या नियमाच्या पुढे जाणार नाही, आम्हाला आडमुठपणा करायचा नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे. पण ते एका दिवसात नाही. तुम्ही एका दिवसात जर दिलं परवानगी तर मग एका दिवसात अंमलबजावणी करावं लागेल. नसता जवळ अंमलबजावणी होत नाही मी तवर बसणार.
म्हणजे एक दिवसाची परवानगी मान्य नाही.
आता एक दिवस.